मायरी माझी लई शांत होती.
बसलोय आम्ही इथं, आता जायचंय आम्हाला घरला. आता माहेर पिते चहा खाते ती तसलं आणलं.
झांगडा झांगडा झांगडा.
काय खाती मायरो? ती सूड बडी हे टाकून मस्तपैकी असा केक खात आहे. आणला होता खायला चहा बरं. म्हणजे एक पाकिट आणलं होतं, सगळ्याचंच भागलं मग त्यात असं.
एका पाकिटामध्ये बरंच होते.
हां,
तेवढ्याला 50 होते.
त्यात आधी आईला दिला बरं का चहा नाश्ताही, म्हणजे त्याला बिस्किट. आणि आधी सकाळी काय झालं, उठलो आम्ही, सगळं आवरावर केली. परत तुम्हाला सांगते, आईचं तोंड हे धुतं तर पिंकीला जाऊन पाणी चहा घेऊन आली. मग तिला चहा बिस्किट दिलं. तिचं आवरून तिला झोपावले. ते काय होतंय, ती म्हणते की माझं ही दुखतंय, ही म्हणजे जे तिचं ऑपरेशन जे झालेलं आहे. आता कसं आहे, टाका आहे तर म्हणल्यानंतर दुखणारच आहे. जसं इसावल तसं ते दुखणार. तसं नठणूक लागायच्या गोळ्या बी दिल्यात बरं का. तिला विचारला मी, गोळ्या खाल्ल्यानंतर नठणूक लागतोय का, दुखतंय का? पण ते म्हणते तरी बी दुखतंय. मग आता कसं आहे भावा बहिणीनं, ऑपरेशन नाजूक असल्यामुळे तर एवढं तेवढं सहनच करावं लागणार आहे. दिला मग तिला हे गोळ्या तर 10-15 खायच्या त्या दिवसात. काय सांगायचं तुम्हाला, आपल्या जीवासाठी खाव्याच लागणार आहे. होय पिंके? पिंकी चहा चहा पिली का तू? पिंकीला मला आणि मायरीला आणला होता चहा. राजू प्यायला खालीच. आता ते बघतोय गाडी. ज्या गाडीमध्ये आम्ही आलो होतो ना, त्या गाडीवाल्याला फोन केला, पण ते कुठे गेल्यात ग? दहीवडीला गेल्यात वाटतं भाडं घेऊन, त्यामुळं काय ते नाही. तर आता इथलीच गाडी बघायला गेला. इथलं गाडीवाला लय भाडं सांगते ते अगं, पण इतकं भाडं असतं वे तवा? लय भाडं सांगते ते.
आपल्या इकडं कशी ओळखी पाळखीची असल्यामुळे करतात कमी जास्त.
मी तर काय म्हणलं होतं माहिती आहे का भावा बहिणीने, मी तर म्हणलं होतं की येणं आणि जाणं करस तोपर्यंत परत अजून कवा बोलतात कवा नाही, त्यापेक्षा आपलं इथं रूम घेऊन राहिलेलं कधी पण चांगलं आहे. जात्याला 3-4 हजार रुपये काय भाडं तेवढंच, गाडी या का याना जाण्याचं भाडं तेवढं आहे गाडीचं. कसा केकाळ्या मारतोय पोरगा.
आपल्यातली गाडी कशी पाचशी देते देते का ना भाडं? थोडं भाडं. मी लय भाडं देते.
मी जशी इथं आल्यात का नाही तसं मी ह्यांना म्हणते, म्हणजे राजाला पण म्हणलं होतं लेकरा बाळांचं काय हाल नको म्हणलं होतं का नाही पिंके, रूम बघा म्हणून.
हो.
काय म्हणलं तुला ते?
काय रूमला भाडं जास्त घेतात.
अगं पण तुला सांगते, मी म्हणते 5,000 घेतील भाडं, बरोबर आहे का? पण आपलं येण्या जाण्याचा खर्च 8,000 रुपये होतोय.
हो.
हे विचार केला का? आपलं दोन टायमाचा जायचं 4,000 आणि 7 दिवसांनी यायचे ते, 7 दिवसांनी यायचे ते 4,000, किती झालं?
बाकी
8,000 झालं का?
हो.
मग इथं 5,000 रुपये महिन्याचं भाडं आहे घर भाडं, आणि 3,000 रुपयाचा जरी बाजार भरला समज खायला तर काय माणूस एवढं खाणार आहे का? आणि आरामशीरमध्ये दवाखाना होईल सगळा. तर आता पोरं बी काय म्हणते, ते आपलं घर, ते आपलं घर कसं असतं, भाड्यानं राहायचं. आणि मी जसं तुम्हाला सांगते तिथे लेकरं आणल्यात का नाही, लेकरांचं पण ह्यांना मी काय म्हणलं होतं, हाल काय करू नका, रूम घ्या म्हटलं. जरी पिंकी तिथं आता शक्यतो पहिलं आहे ना, पहिलं तर लागतच होते तिला दोन माणसं, त्यात काही वादविवाद नाही भाऊ बहिणीनं. पण आता ऑपरेशन केल्यापासून तर लय जपावं लागतंय, कारण की एक आईचा पाय धरत नाही पहिली गोष्ट, आणि दुसऱ्या पायावर पण तिला लोड झेपत नाही. आणि तुम्हाला सांगते मग ती असा लोड जर द्यायचं म्हणलं किंवा उठायचं म्हणलं तर ते डोकं पण पूर्ण उचलते, उचलते का नाही का? त्यामुळे भीती वाटते की बाबा डोकं असं अचानक पडलं झडलं म्हणजे असं हे झालं तर मग ते डोक्याला कुठानाच आहे ना.
तेव्हा पण तेव्हा पण ते झाला होता, तेव्हा उद्या ते झालं होतं. ते तवा त्याच्यावरून की त्याच्यावर ती उलटानं आणि गॅस चालू होता, गॅस चालू होता.
बरं एक काम करा की मॅडम,
आईला म्हणलं, आहे आहे का गं
मॅडम
धुवून त्यातच पाणी होत, फुलपात्र धुवून त्यात पाणी होत.
चालू ठेवलंय गॅस? ते म्हटलं, अगं बाई चालूच आहे बाई गॅस. मग तिने बंद केला.
ते कुठलं काढलं तिला घरचं काढलं.
बरोबर आहे की, म्हणजे जसं तुम्हाला सांगते तिला त्रास होत होता ना, तसं तुम्हाला सांगते तिला लक्षात पण नव्हतं राहत की ती म्हणजे काय करते काय नाही. तिनं दोन वेळेस तर तुम्हाला सांगते गॅस तिच्याकडून गॅस आपले म्हणजे आमचे
एक दिवस तर आकाश त्याच दिवस ठेवला होता, आता संध्याकाळी 4-5 वाजता बंद करा.
पण हिनं बटन केलं वाटत त्या दिवशी मग
नाही नाही, आत्यानेच केलं होतं, पण आत्याच्या लक्षात नव्हतं, त्या मायरीवर आणत होत्या. दुसऱ्या वेळेस खरोखर आत्याने चालू ठेवलं होतं, मी या डोळ्याने बघितलं होतं, म्हणजे मी स्वतः बंद केले.
हो ना, हां होय ना,
त्यावेळेस त्यांनी स्वयंपाक करून झोपल्या होत्या. आणि पहिल्या वेळेस पण तसंच झालं, पण आता म्हणलं चला जाऊ द्या पुरे, म्हणजे कोणालाच वाटत नव्हतं ना, पण त्यांनाच ठेवला होता गॅस.
हां म्हणजे तिला समजतच नव्हतं ते.
त्यांच्या लक्षात नाही राहत त्यांच्या.
पण त्यात पण सुद्धा तुम्हाला सांगते ती ती म्हणजे करत होती ती, ही लय महत्वाचं. म्हणजे मी तर विशेष करते आणि भावा बहिणीनं खरं सांगायला गेलं तर तिनं एवढं सगळ्या गोष्टी सहन केल्या, ती एक लय चांगलं आहे. असतं कसं असतं माहिती आहे का, दुखणं एकाएकी येते मग एकाएकी जात नसतं पहिली गोष्ट. आणि माणसाचं शरीर आहे, कधी कोणाला काय होईल ह्याचा तपास लागणार नाही किंवा लागत पण नाही, बरोबर आहे का? आता 2 दिवस झालं मला स्वतःलाच काय होतं माहिती आहे का, माझा जे एक पाय आहे ना, माझा पाय असं जड येतोय जड, आणि मुंग्या आल्यासारख्या होत्यात. आणि एका हाताला माझ्या पूर्ण मुंग्या, म्हणजे ह्या चपण्या हाताला मुंग्या आणि जेवत्या पायाला जड पाय येतोय. असं मला हे कालपासून त्रास होतोय.
म्हणजे कालपासून जरा मला जास्त त्रास जाणवाय. असं जरी पाय आकडून हे बसला तर असं वाटतं की तिथं दगड बांधलाय का काय केलंय, असं जड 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 येतोय पाय. तर तुम्हाला सांगते आता एका एकातनंच बाहेर बघायचं, पडायचं बघतोय आपण, एक एकच झोपतोय आपण. हां, बाहेर येऊन बसले इथं. मध्येच व्हिडिओ मला बंद करावा लागला होता कशामुळं तर काय झालं, साफसफाई बी चालली तिथं दवाखान्यात. मायरू पिंकी ही चहा पेत होती. हे तर आईपाशी म्हणजे अलीकडल्या रूममध्ये कुणीच नव्हतं, त्यामुळं मग साफसफाई चालली होती. आईपाशी आली, तिला पाणी हे पाजलं. तर तोवर तुम्हाला सांगते काय झालं, राजूचा फोन आला. आता आईची झालेली आहे भाऊ बहिणींना सुट्टी. तर आपलं गाव आहे लांब इंदापूर, साधारणपणे 250 275 असं किलोमीटर काहीतरी आहे. तिथं येऊन जाऊन परवडणार आहे का आपल्याला? तर आता काय चाललंय, कुठं न्यायचं कुठं नाही त्या बाबतीतच राजूचा पण विचारच चालला आहे. आता कसं आहे माहिती आहे का, आमच्या आईला आहे ती चार लेकरं आहे, तर तुम्हाला माहितीच आहे. जिथं जवळ माझं काय नाही बाबा, मला विचारत होते माझं काय नाही म्हणलं, तुम्ही ते आईला विचारा आणि तुमच्या विचारानं, बरोबर आहे का नाही? फक्त मी म्हणलं जिकडं जाचाल तिकडे येईन म्हणलं तुमच्याबरोबर. तर मी असं बी सांगितलं होतं, म्हणजे मी आता विषय काय झाला, मोठ्या बहिणीच्या इकडं न्यायचं ठरलं आहे का काय वाटतं राजूच्या ह्यांचं, असं काहीतरी विषय झाला आहे वाटतं. तर म्हणलं मला म्हणत होता की काय करायचं, ते मला म्हणलं की काय करायचं कुठं जायचं, म्हणलं तुमच्या हिशोबानं बाबा, मी नाही काय सांगू शकत, बरोबर आहे का नाही? जिथं तुम्हाला योग्य पडेल, जिथं तुम्हाला योग्य राहील, जिथं योग्य पडेल, जिथं सोपं पडेल, तिथं चार पैशाचं आपलं सगळं ॲडजस्टमेंट होईल. कारण की गाड्या भाडं तर आपलं भरपूर जाणार आहे इकडे येण्या जाण्या तसं. आणि त्याचा विषय असं म्हणजे आहे की नवीन ऑपरेशन आहे यायचं, उद्या जरी काय तुम्हाला सांगते असं आपल्याला जाणवलं की त्रास होतो किंवा काय होतं तर आपण पडतेच नाही दवाखान्यात घेऊन येऊ शकतो जवळच्या जवळ, असं आहे. तर आता कालपासून हेच विषय चालला होता. मग आता कुठलं डिसिजन हो म्हणजे फायनली कुठलं डिसिजन होतं आणि कुठलं नाही हे काय मला सांगता यायचं नाही बरं का. पण जिथं बी फायनली डिसिजन होईल तिथं आपलं जायचं. कारण की सध्या तर आईची परिस्थिती तशी नाही की तिला स्वतःहून करल किंवा स्वतःहून उठल. तिला नाही नाही म्हणलं तर टाकं सुकण्यासाठी किंवा टाकं वाळण्यासाठी टाकं तोडस्तोपर्यंत, जखमा भरस्तोपर्यंत तिची पुरेपूर काळजी घ्यावीच लागणार आहे. आता इतक्या दिवस भाऊ बहिणी इतक्या दिवस आपण म्हणजे सगळ्यांनी त्रास सहन केला, मग आता थोड्यासाठी कशाला माघार घ्यायची, बरोबर आहे का नाही? थोड्यासाठी नाही माघार घ्यायची, जे होईल ते होईल. आणि शेवटी तुम्हाला सांगते, देवावरती आपण सगळा हवाला सोडलेला आहे. जे काही देव करतो हे चांगल्यासाठीच करत असतो, त्यातून काहीतरी चांगला दिवस येणार असतात आपल्याला. तसंच व्यवस्थित होईल, आपण फक्त एकच ठेवलं की व्यवस्थित होईल. आणि त्यात तुम्हाला सांगते, तुमच्या एवढा सगळ्यांचा जर आशीर्वाद असेल बरोबर आहे, सगळ्यांचा आशीर्वाद आहे, सगळे एवढी प्रेमाने सांगते ती. काळजी करू नका, व्यवस्थित होईल. आईला चालाय पण येईल तर चालाय पण नक्कीच येईल आईला तुमच्या आशीर्वादाने. बरोबर आहे का नाही? चला तर आपली आवरावर ही तर झालेली आहे सगळी बरं का. काय काय चौथे मच्छर तर माहिती आहे इथं सांगायचं. बसले ते येऊन मध्येच व्हिडिओ हे करावं लागलं ना मला तिथं. हे पण आलती झाडायला पुसायला. हे पोरगं झोपेला आल्या इतकं की काय माझं पण हे म्हणते फंगल इन्फेक्शन मैदान खजावते असं आहे. मग सगळ्याला त्रास आहे, त्रास कुणाला नाही असा नाही बरं का. पण आता आपला त्रास आहे समोर कमी आहे असं समजायचं आपण. तिचा आपल्यापेक्षा जास्त आहे, त्यामुळे तिच्यातून तिला जे आहे तो सावरून काढायची. बरोबर आहे का नाही?